嗯嗯、uh huh. क्रांती आणि प्रतिक्रांती दस्यू हा शब्द दास या शब्दापासून बनलेला असून तो गुलाम या अर्थाने वापरला जातो या सर्व धारणा चुकीच्या आहेत असुर आणि सूर दोघेही आर्य समुदायातील समान लोक होते दोघांचाही पिता काश्यप होता काश्यप याच्यापासून जन्मलेल्या दितीपासून जे उत्पन्न झाले ते दैत्य व आदितीपासून उत्पन्न झाले ते देव अथवा सूर या नावे प्रसिद्धीला आले या दोघांमध्ये पृथ्वीवर अधिपत्य स्थापित करण्यासाठी तुंबळे युद्धे झाली अशा प्रकारची पौराणिक कथा आहे नेहसंशय पौराणिक कथा देखील एक इतिहासच आहे ज्याला विकृत करून ब्राह्मणाद्वारे सांगण्यात आले आहे आर्य कोणत्याही एका प्रजातीचे नाव नाही तो काही लोकांचा समूह आहे आर्य संस्कृती या नावाची एक विशिष्ट संस्कृती होती ज्यामध्ये आर्याचे हितसंबंध गुंतलेले होते जी व्यक्ती आर्यात सामील होण्याची इच्छा ठेवीत असे तिला आर्य संस्कृती स्वीकारावी लागत असे आर्यांमध्ये काळ्या रंगाचे चपट्या नाकाचे असे कोणत्याही प्रकारचे लोक नव्हते जे आर्याहून स्वरूपात भिन्न होते वरील धारणा वर्ण आणि अनास या शब्दाचा चुकीचा अर्थ लावला गेल्यामुळे तयार झालेली आहे वर्ण या शब्दाचा अर्थ रंग आणि अनास या शब्दाचा अर्थ नाक नसलेला असा करण्यात आला हे दोन्हीही अर्थ चुकीचे आहेत जाती या अर्थाने वर्ण आणि अनआसमुख किंवा आकृतिरहित या अर्थाने अनास असा अर्थ लावला तर आर्य हे रंगाप्रती पूर्वग्रही होते याला कोणताही आधार सापडत नाही वर्णासंबंधी प्रचलित धारणा ही चुकीच्या कल्पनांवर आधारलेली आहे दस्यू हे वेगळ्या प्रजातीचे नसून आर्य समुदायातील लोक होते आयपेक्षा भिन्न संस्कृतीशी यांचा संबंध होता आर्यांच्या विरोधात्मक धोरणांशी यांचा संबंध असल्यामुळे आर्यांनी यांना वेगळे नाव दिले म्हणून दास हे वेगळ्या प्रजातीचे नाव होते हे सिद्ध करणे कठीण आहे असे समजणे देखील चुकीचे आहे की आर्य आक्रमणकारी लोकांनी शूद्रांवर विजय प्राप्त केला प्रथम गोष्ट ही, ही, ही की या गोष्टीचा कोणताही पुरावा आढळत नाही की आर्यांनी भारताबाहेरून आक्रमण केले व त्यांनी येथील लोकांनी गुलाम बनविले या बाबतीत अनेक पुरावे देता येतील की आर्य हे भारतातील मूळ निवासी होते या बाबीचे कुठलेही प्रमाण नाही की आर्य आणि दस्यूंमध्ये युद्ध झाले वस्तुत दस्यूंचा कुठलाही संबंध नाही दुसरी महत्वाची गोष्ट ही की या गोष्टीवर विश्वास ठेवणेही शक्य नाही की आर्य लोक हे शक्तिशाली असून त्यांनी अनाऱ्यांना बळाच्या जोरावर अंकित केले अशी कल्पना देखील करणे मूर्खपणाचे आहे की कमजोर अशा आर्य लोकांनी शूद्रांवर विजय प्राप्त केले दास व आर्य हे एकाच प्रजातीचे लोक असून सांस्कृतिकदृष्ट्या भिन्न होते दस्यु म्हणजे अनार्य या अर्थाने आयपेक्षा वेगळी संस्कृती मानणारे लोक कसा होतो यांनी आर्यांना विरोध केला शूद्र हे आर्यांतीलच लोक असून आर्यांच्या पद्धतीवर यांचा विश्वास होता कौटिल्याच्या काळापर्यंत शूद्रांना आर्य मानण्याची परंपरा भारतात कायम होती शूद्र हे आर्य समुदायातील जन्मजात अभिन्न आणि सन्मानित सदस्य होते या गोष्टीचा उल्लेख यजुर्वेदातील एका श्लोकात आढळतो राजाच्या राज्याभिषेकाच्या वेळी शूद्रांनी देखील ब्राह्मण वैश्य आणि क्षत्रियाप्रमाणे आमंत्रित केले जात असे या गोष्टीचा पुरावा महाभारतातील पांडवांचे ज्येष्ठ बंधू युधिष्ठिराच्या राज्याभिषेकाच्या वर्णनाच्या वेळी सिद्ध होते नीलकंठ नामक प्राचीन विद्वानानुसार एका राजाच्या राज्याभिषेकाच्या वेळी चार प्रमुख मंत्री ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्र यांनी राजाचा अभिषेक केला यानंतर प्रत्येक वर्णातील प्रमुख तसेच लहान जातीतील प्रमुखांनीसुद्धा पवित्र जलाने राजाचा अभिषेक केला यानंतर द्विजांनी राजाचा नावाचा जयघोष केला वैदिक युगाच्या नंतर आणि मनुपूर्व काळात जनप्रतिनिधींचा एक वर्ग होता त्यांना रत्नी असे म्हणत असत राज्याच्या राज्याभिषेकाच्या वेळी हे विशेष भूमिका करीत असत यांना रत्नी यासाठी म्हणत कारण की यांच्याकडे रत्न असे जे सत्तेचे प्रतीक असतं राजाला तेव्हाच सत्ता प्राप्त होत असे जेव्हा हे रत्निग्र स्वतःजवळील रत्न राजाला बहाल करीत असत राजत्व प्राप्त झाल्यानंतर राजा प्रत्येक रत्नीच्या घरी जात असे आणि त्याला उपहार भेट प्रदान करीत असे महत्वाची गोष्ट ही की शूद्र हा देखील एक रत्नी असे प्राचीन काळात शूद्र दोन महत्वपूर्ण राजकीय संस्थांमध्ये अहम भूमिका निभावीत असत ज्यांना जनपद आणि पौर म्हणत असत या संस्थांचे अधिकारी शूद्र असल्यामुळे ब्राह्मणांना देखील शूद्रांना मान देणे भाग पडत असे हे सत्य निर्विवाद आहे की प्राचीन आर्य समाजात शूद्रांनी उच्च राजकीय प्रतिष्ठा प्राप्त होती ते राज्याचे मंत्रीसुद्धा बनू शकत याचे प्रमाण आपणास महाभारतात मिळते महाभारतकार सत्तीस मंत्र्यांची एक सूची देतो ज्यामध्ये चार मंत्री ब्राह्मण आठ मंत्री क्षत्रिय एकवीस मंत्री वैश्य आणि तीन मंत्री शूद्र होते आणि एक मंत्री सूत होता शूद्र केवळ मंत्रीच बनू शकत असे नाही तर राजेसुद्धा बनू शकत एखादा शूद्र राजा बनू शकतो किंवा नाही याबद्दल मनूची धारणा शूद्राविषयी ऋग्वेदामध्ये उल्लेखित कथेच्या अगदी विपरीत आहे वेदामध्ये वर्णित सुदास हा राजा दिवोदास याचा पुत्र असून तो शूद्र होता हे वाचून कित्येकांना आश्चर्य वाटेल या काळातील ब्राह्मण वसिष्ठ आणि क्षत्रिय विश्वामित्र यांच्यामध्ये राजपुरोहित बनण्यावरून चाललेला वाद प्रसिद्धच आहे या वादावरून हे सिद्ध होते की ब्राह्मण अथवा शूद्र क्षत्रिय एका शूद्र राज्याच्या अधीन कार्य करण्यास कुठलाही कमीपणा मानत नसत उलट राजाची कृपा प्राप्त करण्यासाठी त्यांच्यामध्ये प्रतिस्पर्धा चालत असे किंबहुना शूद्रांकडे वैदिक कर्म करण्यास ब्राह्मण सदैव तत्पर असत यानंतरचे देखील राजे हे शूद्र झालेले नाही असे देखील नाही परंतु याउलट मनूच्या पूर्वी शूद्र राज्यांची दोन साम्राज्ये होती नंदांना जे शूद्र होते इपूर्व चारशे तेरा ते चारशे बावीस पर्यंत राज्य केले यानंतर मौर्यानी पूर्व तीनशे बावीस ते एकशे त्र्याऐंशी पर्यंत शासन केले हे सुद्धा शूद्रच होते ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलातील अनेक मंत्रांची रचना कवी एलुश नावाच्या शूद्र ऋषीने केली आहे पूर्व कात्यायन श्रौत सूत्र आणि शतपथ ब्राह्मण यामध्ये शूद्रांच्या योग्यतेबद्दल भरपूर पुरावे मिळतात सुप्रसिद्ध अश्विनी कुमार हा सुद्धा शूद्रच होता ऋषिग्नाद्वारा नीच समजल्या जाणाऱ्या लोकांतील काही सुज्ञ धनवान आणि बलशाही लोकांना शुद्ध करण्याच्या संस्काराला व्रागतेसतो म्हणत याचे वर्णन पंचवीस ब्राह्मणांमध्ये केले गेले आहे व्रात्य लोकांना गृहस्थी जीवनात संस्कारित करण्याकरिता वरील संस्कार करण्यात येत असत संस्कृतीत संस्कारित झाल्यानंतरच अशा लोकांना गृहस्थी जीवनाची अनुमती ऋषीद्वारा देण्यात येत असे संस्कारानंतरच या लोकांची सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान म्हणून वाटण्यास येत असे संस्कारित लोक ब्राह्मणांच्या बरोबरीचा दर्जा प्राप्त करू शकत ते चारही वेद वाचू शकत अशा प्रकारे आर्यलोक आपल्या संस्कृतीमध्ये इतरांनावरील व्रात्यस्तोम संस्काराद्वारे परिवर्तित करून आर्यसंस्कृतीचा फैलाव करी असुर आर्यांच्या संस्कृती आणि चातुर्वर्णच्या विरोधी होते त्यांना देखील आर्यसंस्कृतीत हजारोंच्या संख्येने परिवर्तित करण्यात येत असे हिरण्यकश्यपचा मुलगा प्रल्हाद याला अशाच प्रकारे आर्यसंस्कृतीत परिवर्तित करण्यात आले होते परंतु शूद्र विरोधी दृष्टिकोन का स्वीकारण्यात आला त्यांना बहिष्कृत का करण्यात आले